कर्जत तालुक्यातील कळंब बोरगाव चेवणे मार्गावरील उंबरखांड गावालगत सुमारे 100 मीटर अंतरावर सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचे काम प्रशासनाकडून मागील काही महिन्यापूर्वी सुरू करण्यात आले होते. मात्र हे काम अद्याप अपूर्ण असल्याने या ठिकाणाहून प्रवास करताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. बोरगाव, बोंडेशेत, पेंढरी, चेवणे, भोपलेवाडी, चई या गावांना जोडणारा हा मुख्य रस्ता आहे. या गावातील नागरिक याच मार्गाने नेरळ कळंबच्या दिशेने प्रवास करत असतात. त्यामुळे या मार्गावर नेहमीच वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. उंबरखांड गावाजवळ या रस्त्याच्या मध्यभागापासून एका बाजूला सिमेंटचे बांधकाम केले आहे, तर दुसऱ्या बाजूला रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. या अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी वाहन चालकांची तारांबळ उडते. मागील काही महिन्यापासून हे काम अपूर्ण असल्याने या ठिकाणी अनेक अपघात देखील घडले आहेत. हे काम करत असताना संबंधित ठेकेदाराने सिमेंट कॉन्क्रीटचा भराव जास्त घेतल्याने रोडच्या वरच्या बाजूस महावितरणच्या वीजवाहक तारा मालवाहू वाहनांना स्पर्श होण्याचा देखील शक्यता आहे. परिणामी भविष्यात मोठी दुर्घटना घडू शकते. यामुळे नागरिकांचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. तसेच या रस्त्याच्या अपूर्ण बांधकामामुळे कळंब बोरगाव मार्गावर सुरू असलेली महामंडळाची ST बस सेवा बंद झाल्याने विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. कासवाच्या गतीने सुरू असलेले काम कधी पूर्ण होणार असा प्रश्न स्थानिक ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. प्रशासनाच्या या भोंगळ कारभारामुळे स्थानिक ग्रामस्थ आक्रमक झाले असून तात्काळ या रस्त्याचे काम पूर्ण करावे अशी मागणी जोर धरू लागली आहे.
माझे नाव एकनाथ शांताराम खडेकर, राहणार भवानीपाडा, उंबरखंड. आणि आतापर्यंत जे 10 महिने झाले चालू असलेलं काम हे पावसाला संपून सुद्धा अजूनपर्यंत काही चालू केलेलं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, हा रस्ता भरपूर हाईट दिलेली आहे. याला खोदकाम करून ते रस्ता खाली घेण्यात यायला पाहिजे होता, जेणेकरून वरती MSCBची पण लाईन आहे. आणि दुसरी गोष्ट, आज बोंडेशेत, पेंढरी, बोरगाव, उंबरखांड, भवानीपाडा या मुलांचे भरपूर नुकसान झालेले आहे. बस पण बंद झालेली आहे, जेणेकरून हा रस्ता हाईट उंच झाल्यामुळे वरती बसला टच होते. त्याच्यामुळं हा रस्त्याचे काम कधी सुरू होणार आणि कधी व्यवस्थित करून देणार?